नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता मिसळपाव खाण्यासाठी गोवर्धन हॉटेलमध्ये. विकी,
हाय.
हा, भेटूया आता डायरेक्ट त्या हॉटेलमध्ये, गोवर्धन hotel.
A few moments later.
मित्रांनो, आलेलो आहे आता गोवर्धन हॉटेलमध्ये, पंचायत समितीच्या समोर आहे. शुभमने रिकमेंडेड केली, ट्राय करून बघतो आता.
बाहेर बसू. अरे काय बसते का तिथे इकडून जा.
शुभम इथं आम्हाला रिकमेंडेड केली इथली मिसळ, खूप क्वालिटी म्हणून. शुभम, त्याच्याबद्दल काय?
माझी फ्रेंड आहे वैष्णवी, तिने मला रेकमेंड केलं की गोवर्धन मिसळ एक पंचायत समितीच्या समोर आहे, तिथे जाऊन खा, क्वालिटी बघा म्हणले एकदा.
तुझं काय म्हणणं आहे?
आता मिसळ आल्यावरती आम्ही क्वालिटी चेक करणार आहे.
कधी ती मिसळ? जागा चेंज केली.
हवा नाही म्हणून आम्ही टेबल चेंज केला. फॅन खाली आता आलोय बसाय.
मिसळ आता कधी येते काय माहित. आली ना डिश, बघू शकता तुम्ही आता. सजावट एक नंबर आहे याची. स्नॅप काढायची खाज.
तिने रेकमेंड केलं, त्याला पाठवलेला आपण स्नॅप.
साखर का दिली मला कळा.
ते नंतर शेवट.
आम्ही खाऊन बघतो आणि नंतर ह्याचा रिव्ह्यू देतो खाल्ल्यानंतर.
तरी तर एक नंबर आहे आणि साईजला पण तरी दिलेले इथं.
सगळे तरी इथं दिलेली. शिराचा एक बाईट खाऊन बघतो मी. पायनॅपल शिरा क्वालिटी. खाऊन बघूया, मला एक बाईट खाऊन बघू द्या अगोदर.
एक नंबर.
क्वालिटी खरंच.
एक नंबर.
पोट भरून खाल्ली मिसळ. मित्रांनो, आमची मिसळ खाऊन झालेली आहे. आता आम्ही एका जणाला इथल्या शेफला माहिती विचारतो इथली. हाँ, आप बताओ, यहाँ पर स्पेशल क्या क्या मिलता है?
स्पेशल मिसल है, उसमें सीरा रहता है, कोसंबी रहेगा, मिसल रहेगा। मिसल के साथ 5 पाव फ्री ऑफर है इधर।
इसकी प्राइस क्या है?
80 रुपये ला।
80 रुपए.
ओके.
आपका नाम क्या है?
सूरज निषाद.
Thank you. मित्रांनो, ह्याचा रिव्ह्यू द्यायचं सांगायचं म्हणलं तर मी ह्याला 5 पैकी 5 देईल, कारण की क्वालिटी मिसळ आहे खरंच. मला आहे ना शुभमने रिकमेंडेड केली, शुभमला कोणीतरी रिकमेंडेड केली. आणि अशा तऱ्हेने तुम्ही या इथं या, ट्राय करा. पंचायत समितीच्या पुढेच आहे गोवर्धन मिसळ. विकी पान सांगत आहे.
शुभम म्हणाल तिथे पान खायचं आपल्याला.
नेतो तुम्हाला एक नंबर ठिकाण नेतो.
शुभम नेतो एका ठिकाणी पान खाण्यासाठी, पण त्याचे पैसे विकी देणार आहे. आणि आता जे मिसळ सांगितलेले आम्हाला त्यांनी शुभमनेच सांगितलेली होती. मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. पाऊस तर चालूच झालाय. मिसळ पाव खाऊन आलेलो आहे, क्वालिटी मिसळ पाव आहे.
ठीक आहे, अकॅडमीतली पोरं पळतात. आम्ही तिघ जण आहे ना एकाच छत्रीमध्ये. मगाच्या जण जवळपास एक तास थांबलोय. एक तास ना?
एक तास झाला.
हा, एक तास झाला आम्ही थांबलोय इथं. मिसळ पाव खाल्लेलं वाटतं इथं जिरला आता.
पाच पाव जिरत्यात.
बस पाव इथे जिरलेला आहे. समोर वास्करवाडी, आम्ही तिथं जाणार आहे आता.
पाऊस नाही ना थांबला. ते दिसते का पुढं ऑस्करवाडी?
वास्करवाडी मिसळ.
ऑस्करवाडी मिसळ. तिथं पण माणसं थांबलेत, नाहीतर तिथं जाण्यात येईल आम्हाला.
तिथं मिसळ खायला जाणार आहे आम्ही आता.
<laughs> माणसं वैतागून वैतागून निघून चाललेत गाड्या घेऊन, एक एक गाड्या घेऊन चालले. शुभम खूप दया करतोय आज. मिसळ पण सांगितली, आज चहा पण सांगतोय, पण चहा नाही पित आम्ही.
इतकी सांगणार आहे.
तू चहा पितो का विके?
नाही.
नाही ना पित.
सीन खूप काय.
जबरदस्त दिसतोय. चला, घरी चाललोय. मित्रांनो, पाऊस कमी झालाय आता तर आता आम्ही चाललोय घरी. <laughs> भाजी शर्टात पाणी गेले. चला मित्रांनो, आता Vlog मी इथं संपवतोय. भेटूया पुढच्या Vlog मध्ये.